नमस्कार मंडळी, Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, होतं असं की देशमुखांचा जो फार्म हाऊस असतो तो विकायचा असतो आणि त्यासाठी गिऱ्हाईक सुद्धा आलेलं असतं. त्याच गोष्टीबद्दल मिथुन पार्थला सुचवतो. मिथुन पार्थला सांगतो की पार्थ, आपलं ते फार्म हाऊस आहे ते तसंही शहराच्या खूपच बाजूला आहे, त्यामुळे आपलं तिकडे जाणंही होत नाही. मला काय वाटतं की आपण ते फार्म हाऊस विकून दुसरीकडे कुठेतरी घ्यायला पाहिजे. मिथुनच्या या बोलण्यावर विक्रम लगेचच सहमत होतो. विक्रम म्हणतो की हो, मिथुन अगदी बरोबर बोलतोय. खरं तर तो फार्म हाऊस आहे तो शहराच्या खूपच लांब आहे, आपलं तिकडे कधी जाणंही होत नाही, त्यामुळे आपण इकडेच कुठेतरी दुसरी प्रॉपर्टी बघूयात आणि त्याऐवजी दुसरी प्रॉपर्टी घेऊयात. पार्थ म्हणतो की अरे पण काका, या सगळ्यासाठी गिऱ्हाईक कसं शोधायचं? मग मिथुन सांगतो की त्याची अजिबात काळजी करू नको, कारण एका व्यक्तीने मला विचारलंय आणि खरं तर ते आजच आपला फार्म हाऊस बघायला येत आहे. मग विक्रम म्हणतो की पार्थ आणि मिथुन, तुम्ही एक काम करा, तुम्ही फार्म हाऊसवर जा आणि त्या व्यक्तीला आपला फार्म हाऊस दाखवा. असं म्हटल्यावर पार्थ ठीक आहे असं म्हणतो. मग पार्थ आणि मिथुन दोघंही आता फार्म हाऊसला जातात. त्यावेळी जीवा तिथे नसतो, त्यामुळे या गोष्टीबद्दल जीवाला काहीही आयडिया नसते. आता हा तोच फार्म हाऊस असतो ज्या फार्म हाऊसवर जीवा आणि काव्या या दोघांनीही त्यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केलेली असते. ज्यावेळी जीवा आणि काव्या दोघंही एकमेकांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करत होते, जीवाने काव्याला ॲनिव्हर्सरीचं खूप मोठं गिफ्ट दिलं होतं आणि तेही फार्म हाऊसवर. सगळी तयारी जीवाने केली होती. अगदी काव्याच्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा जीवाने त्या खोलीमध्ये ठेवल्या होत्या. त्याच काव्याची एक भली मोठी फ्रेम त्याने भिंतीवर अडकवली होती. काव्यासाठी त्याने खूप सारे गिफ्ट देखील घेतले होते. सगळी तयारी त्याने काव्यासाठी केली होती आणि काव्यासुद्धा ते सगळ्या गोष्टी पाहून अगदी भारावून गेली होती. परंतु त्यावेळी झालं असं होतं की काव्याच्या घरचे काव्याला कॉल करत होते आणि काव्या त्यावेळी फोन रिसीव्ह करत नव्हती. त्यामुळे घरचे खूपच परेशान झाले होते. नंदिनी, बाबा सर्वजण काव्याला फोन करत असताना काव्या फोन उचलत नसल्यामुळे त्यांना प्रचंड भीती वाटत होती. आणि ज्यावेळी काव्याने तिच्या फोनवर एवढे सगळे मिस कॉल बघितले तेव्हा काव्या खूप घाबरली होती आणि ती ॲनिव्हर्सरी तशीच सोडून काव्या घरी जायला निघाली होती. त्यावेळी जीवाने तिला थांबवलं होतं आणि जीवा तिला म्हटला की काव्या, तू काळजी करू नको, मी तुला घरी सोडवतो. आणि त्यावेळी जीवा तसंच फार्म हाऊसला कुलूप लावून काव्याला सोडवायला तिच्या घरी गेला होता. आता या गोष्टी अशा झालेल्या असतात, त्यामुळे जे ॲनिव्हर्सरीचं डेकोरेशन असतं, जे गिफ्ट्स असतात आणि जो काही तिथला पसारा असतो तो सगळा तिथेच पडलेला असतो. आणि जीवाच्या ही गोष्ट लक्षातच येत नाही, कारण त्याच्यानंतर लगेचच नंदिनी आणि पार्थचं लग्नाचा मुहूर्त असतो. जीवाच्या डोक्यातून पूर्णपणे ते निघून गेलेलं असतं आणि काव्याच्याही डोक्यातून निघून गेलेलं असतं. परंतु नेमकी आता झालं असं असतं की मिथुन आणि पार्थ दोघेही त्या फार्म हाऊसवर पोहोचलेले असतात.
ज्यावेळी पार्थ आणि मिथुन आता फार्म हाऊसवर जातात आणि दरवाजा उघडायला जातात त्यावेळी दरवाजा काही उघडत नसतो, कारण मिथुन एक एक चावी ट्राय करत असतो आणि कुठलीच चावी त्या कुलपाला बसत नसते. पार्थ त्याला विचारतो की काय झालं काका? त्यावेळी मिथुन सांगतो की अरे झालं असं की मागच्या वेळी माझ्याकडनं जीवाने चावी नेली होती. जीवाला काहीतरी पार्टी वगैरे करायची होती त्याच्या मित्रांसोबत आणि त्यामुळे त्यांनी माझ्याकडनं चावी नेली होती आणि मी नेमका त्याच्याकडनं चावी घ्यायलाच विसरलो. त्यावेळी पार्थ म्हणतो की काही हरकत नाही काका, अजून ते माणसं यायला टाइम आहे, त्याआधी तू जीवाला लगेचच इकडे चावी घेऊन बोलव. असं म्हटल्यावर मिथुन लगेचच आता जीवाला कॉल करतो. जीवाला तो सांगतो की जीवा, पार्थ आणि मी आम्ही दोघंही आपल्या फार्म हाऊसवर आहोत आणि एक क्लायंट बघण्यासाठी येत आहे आपला फार्म हाऊस, तू लगेच आम्हाला चावी आणून दे, कारण मागच्या वेळी तू चावी घेतली होती आणि नेमकं मी चावी घ्यायला तुझ्याकडनं विसरलो. आता ज्यावेळी मिथुन असं बोलतो त्यावेळी जीवा मात्र प्रचंड घाबरलेला असतो. जीवाला आता काय करावं ते कळत नसतं. एका क्षणात सगळा भूतकाळ त्याच्या डोळ्यासमोरून जातो. मिथुन जीवाला म्हणतो की जीवा, अरे मी तुला काय सांगतो ऐकतोयस का तू? चावी आणून देतोयस ना मला? तेव्हा जीवा म्हणतो की हो काका, मी आलो. आता फोन ठेवल्यावर जीवा मात्र एक क्षण शांत बसलेला असतो, कारण तिथे दादा आणि मिथुन काका दोघेही फार्म हाऊसवर असतात आणि फार्म हाऊसवर सगळा पसारा तसाच पडलेला असतो. काव्याला घेतलेले गिफ्ट्स, काव्याच्या छोट्या छोट्या गोष्टी तिथे पडलेल्या असतात. एवढंच काय तर जीवाने काव्यासोबतच्या सगळ्या मेमरी फोटोच्या स्वरूपात तिथे चिपकवलेल्या देखील असतात. काव्याची एक भली मोठी फ्रेम सुद्धा त्याने लावलेली असते. या सगळ्या गोष्टी जीवाला आठवतात आणि जीवा आता पुरता घाबरून जातो. परंतु चावी तर आता नेऊनच द्यायची असते, त्यामुळे जीवा आता कसाबसा तिकडे येत असतो, कारण त्याला माहीत असतं की मला आता चावी देणंच आहे. पार्थला एक कॉल आलेला असतो, त्यामुळे पार्थ आता जरा बाजूला जातो. त्यावेळी मिथुन मात्र त्याचे प्रयत्न सोडत नसतो. मिथुन प्रयत्न करत असतो की जीवा यायच्या आत जर दरवाजा उघडला तर बरंच राहील, म्हणून आता मिथुन प्रयत्न करत असतो आणि तार वगैरे घुसवून तो दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असतो. आणि होतं असं की मिथुनच्या प्रयत्नांना यश देखील मिळतं आणि तो दरवाजा उघडला देखील जातो. आता दरवाजा उघडल्यानंतर मिथुन दरवाजात आत जातो, तर मात्र मिथुनला खूप मोठा धक्का बसलेला असतो जेव्हा तो त्या रूममध्ये जातो. त्या रूममध्ये सगळी रूम अतिशय छान अशी सजवलेली असते, त्यावर काव्याचे फोटो लावलेले असतात, खूप सारे गिफ्ट्स ठेवलेले असतात, काव्याच्या छोट्या छोट्या गोष्टी तिथे ठेवलेल्या असतात आणि सोबतच काव्याचे आणि जीवाचे काही फोटोज देखील आता मिथुन बघतो. आणि या सगळ्या गोष्टी बघून मिथुनला प्रचंड मोठा धक्का बसलेला असतो. मिथुनला या सगळ्या गोष्टींचा अर्थ लागलेला असतो की याचा अर्थ पार्थ आणि नंदिनीचं लग्न ठरण्याच्या आधी जीवा आणि काव्या हे दोघंही एकमेकांसोबत एंगेज होते, एकमेकांवर प्रेम करत होते आणि हेच कारण आहे की काव्या घरामध्ये इतकी चिडचिड करत असते.
काव्या आणि जीवा हे दोघंही एकमेकांना आधीपासून ओळखत होते, तर ह्या दोघांनीही एकमेकांबद्दल का एकमेकांना सांगितलं नाही हा मोठा प्रश्न मिथुनला पडलेला असतो. मिथुनला आता सगळ्या गोष्टींचा उलगडा होत असतो. मिथुन तिथली सगळी गिफ्ट आता उचकून बघत असतो. सगळ्या जे फोटोज असतात ते बारकाईने बघत असतो. सगळ्या गोष्टींचा अर्थ त्याला समजलेला असतो की जीवा आणि काव्या हे दोघंही एकमेकांना खूप आधीपासून ओळखतात. म्हणजे जेव्हापासनं नंदिनी आणि पार्थ एकमेकांना भेटले नव्हते त्याच्या आधीपासून सुद्धा जीवा आणि काव्या एकमेकांच्या प्रेमात आहे हा मोठा खुलासा मिथुनला झालेला असतो. मिथुन आता प्रचंड टेन्शनमध्ये असतो. ह्या सगळा नक्की काय प्रकार आहे त्याच्या काहीच लक्षात येत नसतं. त्याच्या डोळ्यात अक्षरशः पाणी असतं की ह्या सगळ्या गोष्टी काय चालल्यात नक्की आणि ही जी काव्या आहे ती असं का वागते. एकंदरीत याचा अर्थ मिथुनला लागलेला असतो की याचा अर्थ फक्त एकच आहे की काव्याला या सगळ्या गोष्टी बघवत नाहीये. म्हणजे काव्याचं तरी काय चुकतंय की जीवाला ती त्याच्या बहिणीसोबत बघतेय आणि त्यामुळे काव्याला खूप त्रास होतोय आणि म्हणून काव्या घरामध्ये चिडचिड करते आणि म्हणूनही अजून तिने पार्थचा नवरा म्हणून स्वीकार केलेला नाहीये. नाहीतर पार्थसारख्या मुलाला कोण म्हणून नाकारेल? काव्या याला नाकारतीये म्हणजे या सगळ्याचा संबंध इथून सुरू होतोय. जीवा आणि काव्या दोघं एकमेकांवर प्रेम करतात म्हणून या सगळ्या गोष्टी आहे. परंतु जर असं असेल तर जीवाने सुद्धा नंदिनीसोबत का लग्न केलं असाही प्रश्न मिथुनला पडलेला असतो. त्याचवेळी मिथुनला समजतं. मिथुन आता थोडा अलर्ट झालेला असतो आणि तो विचार करू लागतो की आता जर पार्थ डायरेक्टली ह्या खोलीमध्ये आला तर खूप मोठी गडबड होईल आणि जर पार्थने ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर पार्थच्या पायाखालची जमीन सरकेल, पार्थला प्रचंड मोठा धक्का बसेल. त्यामुळे मला काही करून पार्थसमोर हे सत्य आणू द्यायचं नाहीये. त्यामुळे मिथुन लगेचच आता त्या खोलीच्या बाहेर जातो आणि लगेच दरवाजा बंद करून घेतो. पार्थ आता तिथे आलेला असतो. तो मिथुनला विचारतो की काय रे काका, जीवा आला की नाही अजून? त्यावेळी मिथुन सांगतो की अरे मी जीवालाच कॉल केला होता, जीवा आता येतोच आहे. असं म्हटल्यावर पार्थ म्हणतो की मला ऑफिसला सुद्धा जायचंय, ऑफिसला जायला मला उशीर होतोय. मग मिथुन म्हणतो की तू एक काम कर, तू ऑफिसला जा, मी आहे ना इथे, मी इथे सांभाळून घेईल आणि आलेच ते क्लायंट तर मी त्यांना दाखवून देतो. उगाचच तू तुझा ऑफिस कशाला बुडवतोय, तुझी महत्त्वाची कामं असतील तू जा ऑफिसला. पार्थ म्हणतो की काका तू नक्की सांभाळून घेशील ना? तेव्हा मिथुन म्हणतो की अरे तू अजिबात काळजी करू नको, माझ्यावर सगळ्या गोष्टी सोड आणि निघून जा. असं म्हटल्यावर पार्थ तिथून निघून जातो आणि नेमका आता तिथे जीवा हा चावी घेऊन आलेला असतो. जीवा प्रचंड घाबरलेला असतो कारण जीवाला आतमध्ये जाण्याची खूप भीती वाटत असते आणि मिथुनला सुद्धा आता हे सत्य समजलेलं असतं. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबतोय. यापुढील ट्विस्ट आपण पुढील एपिसोडमध्ये म्हणजेच ट्विस्ट एपिसोडच्या भाग 2 मध्ये डिस्कस करणार आहोत. जर तुम्हाला भाग 2 लवकरात लवकर हवा असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला हा ट्विस्ट एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.